नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. अतिवृष्टीमुळे राज्यात 74 लाख हेक्टरवरील शेती पिकांचं नुकसान झालं. त्यानंतर ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा अहिल्यानगरमध्ये एका कार्यक्रमासाठी आले होते. त्यावेळी राज्य सरकारनं केंद्राला तातडीनं नुकसानीचे प्रस्ताव पाठवावेत, केंद्र सरकार शेतकऱ्यांना मदत करेल, अशी ग्वाही केंद्रीय गृहमंत्र्यांनी दिली होती. त्यामुळे साहजिकच राज्यातील अतिवृष्टीग्रस्तांना केंद्राकडून भरीव मदत मिळेल अशी अपेक्षा होती. त्याचं कारण म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री Devendra fadnavis आणि दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे दोघेही असं म्हणत होते की आम्ही केंद्राकडून मोठ्या प्रमाणात निधी हा राज्यातील अतिवृष्टीग्रस्तांसाठी आणू. परंतु 2 महिने उलटलेत तरीही राज्य सरकारनं केंद्र सरकारला नुकसानीचे प्रस्ताव पाठवले नसल्याची माहिती मंगळवारी म्हणजेच 2 डिसेंबर रोजी केंद्रीय गृहराज्यमंत्री नित्यानंद रॉय यांनी लोकसभेत दिली आहे. त्यासोबतच एका प्रश्नाला उत्तर देताना केंद्रीय कृषी मंत्र्यांनी सुद्धा याला दुजोरा दिला आहे. त्यामुळे राज्य सरकारनं मदतीचे प्रस्ताव का पाठवले नाहीत असा सवाल आता उपस्थित केला जातोय. याचाच आढावा आपण आजच्या the Agrowon शोमध्ये सोप्या पद्धतीने घेणार आहोत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर तुम्हाला आठवत असेल, अतिवृष्टीच्या मदतीसाठी केंद्र सरकारला किती निधीची मागणी करणार असा सवाल माध्यमांनी दिल्ली दरबारी पोहोचलेल्या मुख्यमंत्री फडणवीसांना पंतप्रधानांच्या भेटीनंतर विचारला होता. त्यावर बोलताना मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की केंद्राला नुकसानीचे प्रस्ताव एकदाच पाठवता येतात, त्यामुळे त्यात कसलीही चुकीची वा अर्धवट माहिती जाऊ नये. नुकसानीचे पंचनामे पूर्ण झाले की मदतीचा प्रस्ताव पाठवू, पंतप्रधानांनी मदतीचं आश्वासन दिलंय असा दावाही मुख्यमंत्र्यांनी माध्यमांशी बोलताना केलेला होता. त्यानंतर पंचनाम्यांची नेहमीप्रमाणेच प्रक्रिया पूर्ण झाली, परंतु तरीही राज्य सरकारनं केंद्राला मदतीसाठी प्रस्ताव पाठवला नाही. आता केंद्र सरकारचं म्हणणं आहे की 2025-26 या आर्थिक वर्षात महाराष्ट्राला 4176 कोटी 80 लाख रुपये हे दिले गेलेत, पण राज्यानं अतिरिक्त मदतीचे प्रस्ताव पाठवलेच नसल्यानं मदत कशी देणार असा केंद्राचा सूर आहे. यावर 4176 कोटी रुपयांवरून मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी पंतप्रधानांचे आभार मानत डबल इंजिन सरकारचे जोरात ढोल सुद्धा बडवले होते. आता मात्र सरकारनेच लोकसभेत माहिती देऊन राज्य सरकारला तोंडावर पाडलंय. अतिवृष्टीच्या नुकसानीबद्दल खासदार ओमराजे निंबाळकर आणि खासदार संजय देशमुख यांनी तारांकित प्रश्न लोकसभेमध्ये उपस्थित केला. त्यावर अतिवृष्टी आणि पुरामुळे झालेल्या नुकसानीची आकडेवारी केंद्र सरकारकडे थेट जमा होत नसली तरी राज्य सरकारनं दिलेल्या अहवालाच्या आधारे नुकसानीचे तपशील राज्यमंत्री राय यांनी लोकसभेत सादर केले. त्यानुसार राज्यात अतिवृष्टीमुळे 75,42,000 हेक्टरवरील शेती पिकांचं नुकसान झालं, 244 जणांचा मृत्यू झाला, तर 599 जनावरं दगावली, तसंच 3598 घरांचं नुकसान झाल्याची माहितीही केंद्र सरकारनं लोकसभेत सादर केली आहे. पण यावर ज्यावेळी केंद्र सरकारनं राज्य सरकारला मदत केली का, शेतकऱ्यांना मदत केली का, असा सवाल उपस्थित करण्यात आला. त्यावेळी मात्र केंद्र सरकारनं राज्य सरकारच्या कोर्टात चेंडू सरकवला आणि हात वर केले. त्यामुळे पुन्हा एकदा केंद्र असो वा राज्य सरकार असो, शेतकऱ्यांचा प्रश्न आला की हात वर करणं सुरूच असल्याचं पाहायला मिळालं. यावर किसान सभेचे नेते Ajit navale नेमकं काय म्हणाले, ते राज्य सरकारच्या या भूमिकेवरती का टीका करतात, पाहून घ्या.
ग्रामीण भागाचं जे अतोनात नुकसान झालं त्यामध्ये मदत करण्याच्या दृष्टिकोनातून केंद्रात आमचंच सरकार असल्यामुळे आम्ही अतिरिक्त मदत आणू असं वारंवार राज्याचे मुख्यमंत्री Devendra fadnavis साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री सांगत होते. प्रत्यक्षात मात्र राज्याचे हे तीनही नेते सांगत असले तरी केंद्रामध्ये कृषी मंत्री असलेले शिवराज सिंग चौहान यांनी एका प्रश्नाच्या उत्तराला सांगितलं की अशा अतिरिक्त मदतीचा कोणताही प्रस्ताव हा राज्य सरकारकडून अद्याप देण्यात आलेला नाही. ही अत्यंत संतापजनक गोष्ट आहे. शेतकऱ्यांशी आणि महाराष्ट्राशी केलेला हा द्रोह आहे. बोलायचं एक, मात्र साधी मदतीचा प्रस्ताव सुद्धा केंद्राला द्यायचा नाही. हे जे काम महाराष्ट्राच्या सरकारनं केलेलं आहे त्याचा करावा तेवढा निषेध थोडा आहे.
वास्तविक राज्य सरकारनं गोळाबेरीज करून 31,628 कोटी रुपयांच्या पॅकेजची घोषणा केली. मदत देताना मात्र अटी शर्तीची पाचर मारली. त्यामुळे तुटपुंजी मदत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती प्रत्यक्ष जमा झाली. दरम्यान eKYC न झाल्यानं 6.5 लाख शेतकरी या अतिवृष्टीच्या मदतीपासून वंचित राहिल्याची बातमी समोर आली. मग त्यावरून मुख्यमंत्र्यांनी नेहमीप्रमाणे प्रशासनाला कडक शब्दात पुढच्या 3 दिवसात eKYC पूर्ण करून घेण्याचे आदेश दिले. खरं तर यापूर्वीच राज्यातील शेतकऱ्यांना कुठलेही पंचनामे न करता सरसकट मदत द्यावी, हेक्टरी 50,000 रुपये मदत द्यावी अशा प्रकारची मागणी विरोधकांकडून केली गेली, परंतु त्या संदर्भात राज्य सरकारनं निर्णय घेतला नाही. तसंच ज्यावेळेस मदत द्यायची होती त्यावेळी सुद्धा अटी शर्ती ह्या घालण्यात आल्या. दरम्यान DBT portal गटंगळ्या खातच राहिलं, त्यात मिसमॅच, eKYCची भानगड वगैरे प्रकार सुरूच आहेत. परंतु स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा माहोल गरमागरम झाल्यानं अतिवृष्टीग्रस्त शेतकरी वाऱ्यावर सोडून महायुती सरकारनं प्रचार सभेवर लक्ष केंद्रित केलं. कदाचित प्रचारासाठी धावपळ करणारे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना प्रस्तावाचा आढावा घेण्यासाठी फुरसतच मिळाली नसावी. एरवी प्रचार सभेसाठी उशीर झाला तर पळत सुटणारे प्रस्तावाबाबत शेतकऱ्यांच्या मदतीबाबत मात्र शांत राहिल्याचं पाहायला मिळालं. याच प्रकरणावरून खासदार सुप्रिया सुळे यांनी राज्य सरकारवर निशाणा साधला.
महाराष्ट्रामध्ये गेल्या महिन्यांमध्ये एक मोठी अतिवृष्टी झाली आणि काल माननीय शिवराज सिंग चव्हाणांचं स्टेटमेंट आलं की महाराष्ट्राला कर्जमाफी करायचा आणि मदतीचा जो प्रस्ताव होता, 14 लाख हेक्टर जमीन ही अतिवृष्टीमध्ये वाहून काही ठिकाणी गेली आहे. शेतकरी प्रचंड अडचणीत आहे. पण हे दुर्दैव आहे की कालच्या शेती मंत्र्यांचं कालचं स्टेटमेंट होतं की महाराष्ट्र सरकारकडून काहीच प्रस्ताव अजून आलेला आहे.
राज्य सरकारनं 14 नोव्हेंबरपर्यंत जाहीर केलेल्या पॅकेजमधील NDRFच्या निकषांप्रमाणे 7,638 कोटी रुपये आणि रब्बी हंगामासाठी प्रति हेक्टरी 10,000 रुपये अनुदानापोटी 9,600 कोटी रुपयांचं वितरण हे केलेलं आहे. म्हणजे अभूतपूर्व नुकसान होऊनही अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांची बोळवण राज्य सरकारनं केलेली आहे. त्यातच आता केंद्र सरकारनं धक्कादायक खुलासा करून राज्य सरकारचा एका अर्थानं बुरखा फाडलाय. त्यामुळे डबल इंजिन असो वा ट्रिपल इंजिन सरकार, शेतकऱ्यांच्या पदरात मात्र उपेक्षाच पडत राहते, हेच यातून दिसतंय. आता या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? राज्य सरकारनं प्रस्ताव पाठवायला पाहिजे होते का? तुमची जी काही प्रतिक्रिया असेल ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. केंद्र सरकारनं हात वर केलेत, पण केंद्र सरकारची यात काहीच भूमिका नव्हती का? त्याबद्दलही तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.